मंगेश कुराडे लहानकर बोलतोय. माझ्या शेतीचं या वाऱ्या अवधानामुळं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि हे तोंडाला आलेला घास हे निसर्ग कोपून कुठल्याही शेतकऱ्याला सैन होण्याजोगा नाही आहे. तरी शासनाने या गोष्टीची गंभीर दखल घेऊन हे आम्हाला नुकसान भरपाईची मागणी आमची आहे.
अंदाजे केळी किती पडली असेल तुमची?
आमची अंदाजे केळी हजार केळी पडलेली आहे.
असे अनेक.
अनेक शेतकऱ्याचे या आजच्या वाऱ्यावधानामुळे नुकसान झालेले आहे. उतराय आलेल्या केळ्या पूर्णपणे या वाऱ्यावधानात नष्ट झालेल्या आहेत. कोण्याही पिकाला भाव नसल्यामुळे या पिकावर तरी आमचे असे स्वप्न होते की उदरनिर्वाह व्हावा, लेकराचे शिक्षण बिक्षण पूर्ण व्हावं, हे आमची अशी आशा होती. या वाऱ्यावधानात ते सुद्धा आमची आशा नष्ट झालेली आहे. पूर्ण भुईसपाट आमची झालेली आहे. तरी शासनाने मेहरबान त्वरित याचे पंचनामे करून आमची नुकसान भरपाई द्यावी ही विनंती.